आज काय बनवली ग एवढं त्या पातेल्यात, या कढईत?
तर नमस्कार मित्रांनो, हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? मजेतच असाल. तर आज बघा इथं वजडी बनवली आहे. आता हे आमच्या गावाकडे वजडी म्हणतात, इथं काय म्हणतात, काय म्हणतात इथं?
वजडीच म्हणतात.
वजडी म्हणतात इकडं आणि गावाकडं आतडं पारडी म्हणते त्याला. इथं गावाकडं म्हणतात ना आपल्या आतडं पारडी. तर आज साहेबांनी ही वजडी घेऊन आली. हे मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप. बोकडाचं मटण पण आणलेलं आहे आज. तर मस्त असं मटण खाणार आहे आम्ही. हे बघा इथं दिसतंय का तुम्हाला? बोकडाचं मटण आणलंय छान असं. आणि इथं भात केलेला आहे आणि इथं गरम गरम भाकरी आहे वजडी सोबत छान असं. पप्पांना कसं खा, पप्पांना आवडतंय का विचारा आता. पप्पांना खूप आवडतंय.
हो, खूप आवडतं मला पण. वजडी नाही आवडत आपल्याला, ते आवडतंय मटण. खूप आवडतं मटण, आवडतं. हां, मटणाची आमटी पण आवडते आणि मटण पण आवडते, खूप आवडते. हां, टन टन वाजल मटण शिजल.
हाडान दुखती दाड ग सजनी रसा रसा वाड. आज लय खुश आहे बरं का आमचे साहेब. मटण खातेत, मटण, बोकडाचं मटण आज छान असं. तर चला या पटकन, आता जेवायचं, लय भूक लागली, आल्यापासून उभी आहे. कारण हे राडा रपाटा संपण्यासाठी लय वेळ लागतो ह्याला. कारण हे हे जे आहे वजडी जे आहे ती गरम पाण्याने स्वच्छ धुवावं लागते त्याला आणि मग खायचं असते त्याला. स्वच्छ असं धुतलेली आहे आता वजडी आणि गरम पाण्यात मस्त धुवून छान असं चमचमीत जमजमीत बेत केलेला आहे आज. तर आता जेवण करतो आणि मग नंतर दोघं बोलतो निवांत. तर बघा आता जेवण बिवणं झालेले आहेत आमचे मस्त. आज असा ताव देऊन दोन भाकऱ्या खाल्लेत मी तर.
मटन खाल्लं, मटन.
दोन भाकऱ्या खाल्ल्या. सानवी खाल्ली मटण. सानवी कसं लागलं तुला?
लय छान होतं मटन. मटन मटन केलता, चिकन नाही, मटन मटन.
मटण केलं मटण, बोकडाचं मटण. वजडी वजडी वजडी.
आमच्या बोकडाला आवडलं नाही ना मटण.
तुमचं बोकडाला. हे बघा इथं आहे बोकड आमचं हे.
अभ्यास करतोय.
काय पण म्हणताय का तसं काय म्हणू नका लेकराला. दादाला आवडत नाही आमच्या. दादा चिकन पण खात नाही आणि मटण पण खात नाही. दादा दोन्ही पण खात नाही, नॉनव्हेजच खात नाही.
नॉनव्हेजच आवडत नाही.
ॲक्च्युली पोरं पहिल्यापासून व्हेजच होते, आत्ता लॉकडाऊनपासून खायला लागलेत. नॉनव्हेज हा प्रकार खात नव्हते आणि मुलं खात नाही म्हणून आम्ही दोघं खात नव्हतो. कारण मुलांना सोडून खायचं जमत नाही, कारण ते एवढं महाग आहे बकऱ्याचं मटण, म्हणून आणत नाही. आणि तसंच झालं आज पण. साहेबांनी पण एकच पीस खाल्लं, सानवीने पण थोडंच खाल्लं, दादानी तर अजिबात खाल्लेलं नाही, फक्त आमटी घेतली दादा.
नाही आवडत आपल्याला जास्त.
काय आवडतं तुम्हाला मग?
वरण भात.
पनीर. पनीर.
रोज रोज वरण भात कोण खाईल का हो?
हो, मी रोज खाईन.
बघा आता तुम्हीच सांगा, रोज खाईल?
मी रोज वरण भात खाईन, ते पण तुझ्या हातचं तडका दिलेला वरण भात आणि चपाती संध्याकाळी ते, आणि सकाळी चहा चपाती आणि चहा बरोबर थोडी साय.
मी पण. पनीर.
ऑर्डर द्यायला.
हो, ते खूप आवडतं मला.
झालं का?
मला मटन बिटन नॉनव्हेज अजिबात नाही आवडत.
आणि खरंच खाल्लं नाही त्यांनी.
इच्छाच नाही होत आपल्याला नॉनव्हेज खायची.
हो.
आणि बरेच दिवसातनं बोकडाचं मटण आणलं होतं बरं का, खूप दिवस असं आणलंच नव्हतं, कारण मी एकटी खाते हे मलाच माहिती होतं. आणि मग ते काय होतं, आणलं होतं पण एक वेळेस एक दोनदा आणलं होतं, पण ते मी आणलं आणि मुलांनी नाही खाल्लं, ह्यांनी नाही खाल्लं, मग त्यामुळे ते मी एकटी खाऊन खाऊन असं शिसारी बसली की ते उचमळायला लागल्यासारखं व्हायला लागलं. जवळजवळ एक वर्ष झालं ना, गेल्या वर्षीपासून नाही आहे मटण आहे ना?
नाही नाही, हो.
गेल्या वर्षी असं श्रावण चालू व्हायच्या आधीच आणलं होतं, त्याच्यानंतर जे बंद झालं ते बंदच झालं.
बंद झालं ते बंदच झालं.
हां, त्याच्यानंतर आता आपल्याला काय मटण खायचं नाही, आता एवढं रविवारपर्यंत खायचं, पुन्हा आपल्याला खायचं नाही.
अशा तऱ्हेने आमटी भात खाल्ला आम्ही.
श्रावण वगैरे चालू होते, पुन्हा गणपती असतात आपल्याकडे, गौरी गणपती, पुन्हा घट असतो, नवरात्र उपवास असते दोघांचे, त्यानंतर वैभवलक्ष्मीचे शुक्रवार असते, तर मी ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर मस्त आजचा बेत होता, मी एकटीने भरपूर ताव देऊन मटण खाल्लेलं आहे. कुणी काय म्हटलं तरी हरकत नाही, कुणी नावं ठेवलं तरी.
<laughs> नाव ठेवलं, कोण नाव ठेवणार आहे तुला खाजगी खायला? हा,
बोकडाचं मटण आणून खाल्ली म्हणून कुणी काय म्हणलं तरी चालेल.
कोण कसं नाव ठेवणार? जेवणासाठी कोण नाव ठेवते?
खाल्लं मी एकटीनेच खाल्लं आज, लय खाल्लं, मन तृप्त झालं खाऊन.
आता मग हे बंद बंद करतो बाळा.
त्यामुळं नवरोबाला thank you thank you.
बाळा, बंद करू का नीट?
हो
नाही, थांबा.
हा.
Thank you बरं का, हां मटण आणून खाऊ घातल्याबद्दल.
हा. हो.
आमचं नवरा माझी लई काळजी घेतो, आवडीनिवडी लई जपतो नेहमी. आज काय मागितलं की लगेच संध्याकाळी तयार असते, नाही आणलं की मग माहिती भांडणं करते बायको आहे का,
खूप भांडणं करते नाही आणि नाही, सकाळचाच मेसेज दाखवतो, हे एवढं आणायचं असेल तर घरी या, नाही तर घरी यायचं नाही असं म्हणते.
नाही आणलं की लई भांडणं करते. वाळून गेलेत बघा भांडणं करून करून.
मटण आणा, वजडी आणा, एवढं आणायचं असेल तर घरी या, नसेल तर घरी येऊ नका असं म्हणतो.
मी
असं नाही म्हणत आमची मम्मी कधीच.
असं पण
बायकोनी नाही तर कोणी सांगायचं तुम्ही सांगा, आणि नवऱ्यानेच बायकोच्या हाऊस पुरवायचे ना.
नाही, सांगणे वेगळे, रिक्वेस्ट करणे वेगळे, सांगणे वेगळे आणि दम देणे वेगळे.
दम देत नाही आमची मम्मी.
नीट बसा की जरा, पोट दिसायला हाय बाबा, आमचं पोट आहे.
हा. ते एवढं सामान घरी घेऊन या तर घरला या, नाही तर येऊ नका.
सुख म्हणजे नक्की काय? मग तुम्ही आणलं काय एवढं सगळं?
मग आणलं की मग वजडी आणली, मटण आणलं.
आणलं? अरे बापरे, आता पुढच्या वर्षीच खायचं आपल्याला मटण.
हम्म.
आजच आणलेलं एकटीच खायला लागली आहे मी. परत ते वास बसते आता, लई खाऊशी नाही वाटत मग. आणि आता उद्या बुधवार आहे, उद्या खाता येतं, त्यात काही नाही. पण कामावर वगैरे कसं न्यायचं कसं तर वाटतं, ते लोक खातेत नाही खातेत, कारण डब्यात वास येतच पटकन. तर आता इथं मुलांचा अभ्यास चालू आहे बघा. सानवीचा तर एक नंबर अभ्यास चालू आहे, एक नंबर.
नाही ग, ते स्क्रीनशॉट काढतेय.
काय सांगायची सोय नाही, एवढा अभ्यास चालू आहे. आणि हा आमचा देवबाप्पा तर मन लावून अभ्यास करतोय बघा.
हो, माझ्याबरोबर.
खूप छान असा गिरीश अभ्यास करतो आमचा गिरीश. आमच्या गिरीश लई छान अभ्यास करतो.
हो, माग लागल्यावर अभ्यास कर, अभ्यास कर बाळा असं म्हणाल.
काय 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 काय
अभ्यास कर रे, अभ्यास कर असं म्हणल्यावर मग कर.
रोज विचारल्यावर त्याचं काय उत्तर असतं साहेब तुम्हाला?
तू कशावर बसली सोना? तू कशावर बसली?
सोप्यावर बसते.
ते सोफ्याच्या मागं काय आहे?
सोप्याच्या मागं माझ्या बहिणीचं इथं खजिना आहे, खजिना. हे बघा इथं काहीतरी खजिना आहे बरं का,
ते तुम्हाला नंतरच कळेल.
ते नंतर कळेल.
सरप्राईज सरप्राईज.
तरी इथं जपून ठेवलेलं खजिना आहे, ते काय आता नंतर सांगू आम्ही जेव्हा त्यांच्याकडे जाऊ तेव्हा.
नाही, ते बहिणीचं नाही, बहिणीचं नाही आहे ते.
हो, रोज अभ्यास अभ्यास कर म्हणल्यावर काय काय असतं दादाचं, काय उत्तर असतं?
नाही, मेवणीचं नाही आहे माझ्या ते. मी माझ्या आईला देणार आहे गावाला.
हो का?
द्या द्या नक्कीच, लगेच उद्या पोच करू का मी?
हा. हो, मी जातो ना घेऊन.
आजकाल आमचे साहेब आई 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 लई करायला लागलेत. काय सांगावं ते आईचं कौतुक.
हो, आई आहे तर सगळं आहे.
आई एक फोन करत नाहीत.
चल.
सोनं लेक जिवंत आहे का मेले ती नातवंड ते गपे गपे गपे.
ए गप आहे, गप आहे, गप आहे, लय बोलू नको. ते जमायला तसं.
आई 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 आई. जाऊ दे दादा, अभ्यास आहे का? अभ्यास काय दिला आज म्हणल्यावर काय उत्तर देतो?
दादा म्हणजे काहीच नाही दिला म्हणतो आणि करत केला म्हणतो सर.
काहीच नाही दिलेला म्हणतो. आणि आता 8 दिवसाचा पेंडिंग अभ्यास घेऊन बसलाय.
हा.
लिस्टच निघाली, हिस्ट्रीच काढली आज बापाने.
हम्म.
तर तुमचे मुलं असं करतात का कमेंटमध्ये सांगा.
रोज चेक करा.
माझ्यात माझी मुलगी पण नाही म्हणते अभ्यास.
बाळा, क्लास टीचरचा मला नंबर घेऊन ये. मी रोज त्यांना विचारतो काय दिला अभ्यास.
हाय ना आणणार.
हा, आणि मुलगा तर अजिबात नाहीच, नुसता मोबाईल घेऊन बसायला सांगा. तर आज मटण खूप छान झालं होतं. साहेबांना परत एकदा thank you thank you म्हणते. त्यांनी माझ्या आवडीनिवडी जपतेत आणि आता इथून पुढं पण जपत राहा. आणि रोज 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 स्माईल करून असं व्हिडिओमध्ये येत
हा, तुझी आवडी निवडी जपत राहतो आणि सगळ्या आवडी निवडी जपत राहतो. का टेन्शन घेऊ नको तू. तू म्हणाल ते करतो. तू दुसरी आण मला तर दुसरी आणतो.
मारता का काय मला? अगं बस की तुमचं खाल्लेलं मटण पचू द्या की दुसरी आणतो. कशाला दुसरी आणता, काय गरज नाही दुसरी विसरी आणायची. तर चला गुड नाईट, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच थोडं हसत राहा आणि असंच व्हिडिओमध्ये येत जावा म्हणून सांगत जावा तुमच्या दाजींना, मामाला तुमच्या.
माझं कुठं पोटात काय झालं?
तर बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना, गुड नाईट.